या दहा ठिकाणी नेहमी शांत रहा. मित्रांनो, आयुष्यात कधीकधी शांत राहणं हे उत्तर देण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. खूप वेळा आपण बोलून चुकतो, पण शांत राहून चुकलो असं कधीच होत नाही. शांतता म्हणजे कमजोरी नाही. शांतता म्हणजे आपला स्वतःवर असलेला ताबा. आजूबाजूची लोकं काय बोलतात यावर आपला ताबा नसतो, पण आपण कसं उत्तर देतो हे नक्कीच आपल्या हातात असतं. कधी परिस्थिती बिघडू नये म्हणून आपण शांत राहतो, तर कधी स्वतःला सावरायला शांतता उपयोगी पडते. नको त्या ठिकाणी बोलून नातं तुटावं यापेक्षा शांत राहून ते वाचवलेलं बरं. मनात वादळ असलं तरी जिभेवर शांतता असली तरी अर्धी समस्या तिथेच संपते. मनात गोंधळ असताना घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे निघतात, म्हणून भावना शांत झाल्यावर बोललेलं जास्त परिणामकारक असतं. कुणाला त्रास न देता, कुणाशी वाद न करता जगता आलं तर नक्कीच आपल्यासाठी चांगलं आहे. शांत राहायला शिकणं म्हणजे आयुष्यातील अर्धा ताण कमी करणं आहे. चला तर पाहूया कोणत्या प्रसंगी आपण शांत राहिलं पाहिजे. एक, शांत राहा जर तुम्हाला पूर्ण सत्य माहिती नसेल. कधीकधी आपण अर्धवट माहितीवर लगेच प्रतिक्रिया देतो. अर्धसत्य धोकादायक असतं. ते नात्यांमध्ये गैरसमज वाढवतं. कुणी काय बोललं, काय केलं याचं खरं कारण आपल्याला माहिती नसतं. त्यातून आपण चुकीचं मत बनवतो आणि तेच पुढे भांडणाचं कारण बनतं. एखाद्या गोष्टीची दुसरी बाजूही असते, ती न पाहता निर्णय घेऊ नये. शांतता आपल्याला चुकीची प्रतिक्रिया देण्यापासून वाचवतं. आपण शांत राहिल्यावर समोरचा माणूसही त्याचं म्हणणं नीट समजावून सांगतो. शांत राहून एकदा विचार केला तर गैरसमज दूर होऊ शकतात. कधी सत्य उशिरा समोर येतं आणि तेव्हा मात्र आपण बोललेले शब्द परत घेता येत नाहीत. शांतता म्हणजे इथे उत्तर न देणं नाही, तर घाई न करणं आहे. जेव्हा संपूर्ण सत्य समोर येईल तेव्हा योग्य बोलायला काहीच हरकत नसावी. दोन, शांत रहा जेव्हा तुमच्या भावनांचा उद्रेक होत असेल. भावनांचा उद्रेक झालेला असताना आपण विचार करत नाही, फक्त प्रतिक्रिया देतो. अशा वेळी बोललेले शब्द हे नेहमी जास्त कडवट असतात. आपण प्रेमात, रागात किंवा दुःखात असताना चुकीचे निर्णय घेतो. भावना शांत झाल्यावर आपण त्या गोष्टीकडे वेगळ्या नजरेने पाहतो. मात्र त्यावेळी बोललेले शब्द परत घेता येत नाही. म्हणून भावनांचा उद्रेक थोडा वेळ रोखला तर मोठा वाद टळतो. कधीकधी थोड्या शांततेने मनाचं वादळही शांत होतं. आपल्या भावना कितीही तीव्र असल्या तरी त्या आपल्याच आहेत. त्याचं ओझं दुसऱ्यांवर टाकणं चुकीचं आहे. शांत राहिलं की आपण आपलेच विचार ऐकू शकतो. भावनांचा उद्रेक हा नेहमी तात्पुरता असतो, पण त्याचे परिणाम कायमचे असतात. म्हणून भावना थोड्या शांत होईपर्यंत बोलणं थांबवणं हेच उत्तम.
ही छोटी शांतता मोठ्या त्रासांपासून वाचवते. तीन, शांत रहा जेव्हा खूप राग आलेला असेल. रागाच्या भरात बोललेले शब्द नेहमी नात्यांना दुरावतात. राग हा क्षणिक असतो, पण दुखावणारे शब्द कायम मनात राहतात. राग आला की आपण परिस्थिती बिघडवतो. शांतता ती परिस्थिती सावरते. रागात केलेली कृती ही नेहमी चुकीचीच निघते. थोडा वेळ थांबलं तर रागाचा जोर कमी होतो. रागातही शांत राहणाराच खरा समंजस माणूस असतो. रागावर ताबा ठेवण्यासाठी शांतता हा सर्वोत्तम उपाय आहे. शांततेमुळे मेंदूला विचार करायला वेळ मिळतो. रागाच्या एका क्षणाने एखाद्याचं आयुष्यभराचं नुकसान होऊ शकतं. म्हणून राग आला की लगेच उत्तर देणं थांबवा. दीर्घ श्वास घ्या, शांत बसा. थोड्या वेळाने तुम्हालाच वाटेल की तुम्ही शांत राहणंच बरोबर होतं. चार, शांत रहा जेव्हा तुमच्या शब्दांनी कुणाचा अपमान होणार असेल. अपमान करणं सोपं असतं, पण त्याचा परिणाम खोल होत असतो. कधीकधी आपण सत्य सांगताना सुद्धा आवाज, शब्द, टोन यामुळे समोरचा दुखावतो. शब्द हे औषधही आहेत आणि जखमही. आपण जे बोलणार आहोत ते खरं असलं तरी ते कसं बोलतो हेही तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्यामुळे कुणाचं मन दुखावणार असेल तर शांत राहिलेलं बरं. नातं टिकवायचं असेल तर शब्दांची मर्यादा महत्त्वाची आहे. कधी बोलावं, कधी शांत राहावं हे समजणं म्हणजेच परिपक्वता. अपमान झाल्यावर माणूस ती वेदना लवकर विसरत नाही, पण शांत राहिलं तर तो मुद्दा योग्य पद्धतीने मांडता येतो. अपमान टाळून बोलणं म्हणजे नात्यात आदर वाढवणं. शांतता नात्यांना वाचवते, अपमान नात्याला कमजोर करतो. म्हणून बोलण्यापूर्वी थोडा विचार करा. पाच, शांत रहा जर तुमच्या एका शब्दामुळे कोणाची मैत्री तुटणार असेल. मैत्री हा जीवनातील नाजूक बंध असतो. एका चुकीच्या शब्दाने अनेक वर्षांची मैत्री तुटू शकते. कधीकधी आपण मित्रांशी रागात बोलतो आणि त्यांना दुखावतो. मैत्रीत बोललेला दुखावणारा शब्द परत घेता येत नाही. राग गेल्यावर वाटतं की आपण जरा जास्तच बोललो. शांतता अशा चुका होण्यापासून आपल्याला वाचवते. मैत्रीत बोलण्यापेक्षा ऐकणं जास्त महत्त्वाचं असतं. कधी बोलावं आणि कधी नाही हे समजणं म्हणजे खरी मैत्री. शांततेने मैत्रीत आदर वाढतो. आपल्या शब्दांची ताकद माहिती असणं म्हणजे मैत्री टिकवणं. म्हणून तणावात बोलण्यापेक्षा शांत राहणं उत्तम. सहा, शांत राहा जर तुम्ही ओरडल्याशिवायही बोलू शकणार नसाल. ओरडणं म्हणजे आपल्या मनाचा ताण इतरांवर टाकणं. ओरडून दिलेली उत्तरं नेहमी चुकीचीच असतात. आपला आवाज मोठा असला म्हणून आपली भावना समजलीच जाईल असं नसतं.
खरा मुद्दा ओरडण्यामुळे कुठेतरी गायब होतो. शांत राहिलं तर आपण स्वतःला नीट व्यक्त करू शकतो. ओरडणं म्हणजे आपल्या कमजोरीचं प्रात्यक्षिक असतं. शांतपणे बोलल्याने समोरचा ऐकायलाही तयार होतो. शांत राहून शब्दांची निवड नीट करता येते. म्हणून तुम्हाला ठाऊक असेल की आवाज वाढवल्याशिवाय आपल्याला आता बोलता येणार नाही, तर शांत रहा. सात. शांत रहा जर तुमच्या शांततेने एक नातं टिकून राहणार असेल. आयुष्यात काही नाती शांततेनेच टिकतात. नात्यातला राग किंवा हट्ट अनेकदा आपलं खूप नुकसान करतो. कधीकधी आपण काही न बोलूनसुद्धा नातं वाचवतो. शांततेमुळे वाद वाढत नाहीत. नात्याला प्राधान्य देणारा माणूसच शांत राहतो. समोरच्याच्या शब्दावर लगेचच प्रतिक्रिया न देणं म्हणजे संयम. हा संयम नात्यात विश्वास वाढवतो. कधीकधी शांतता म्हणजेच उत्तर असतं. नात्यातील शांतता दोघांनाही विचार करायला वेळ देते. म्हणून नातं टिकवण्यासाठी शांत राहणं हेही प्रेमाचंच एक रूप आहे. आठ. शांत रहा जेव्हा तुम्ही स्वतःला एका मूर्खाशी वाद घालताना पाहताय. मूर्ख माणसाशी वाद केल्याने तुमचंच नुकसान होतं. मूर्खाला उत्तर देणं म्हणजे वेळ आणि ऊर्जा वाया घालवणं. तो कधीच तुमचा मुद्दा समजून घेणार नाही. अशा लोकांकडे तर्क नसतो, फक्त हट्ट असतो. तुम्ही कितीही शांतपणे समजावलं तरी त्याच्यासोबत वाद वाढतच जातो आणि परिस्थिती हाताबाहेर जाते. तो नेहमी स्वतःला बरोबर समजतो. अशा वेळी शांत राहणं म्हणजे स्वतःची किंमत जपणं. त्याच्या पातळीवर न उतरणं हाच तुमचा संयम. मूर्खाच्या वादात शहाणा माणूसही मूर्खच दिसतो. शांतता म्हणजे त्या वादातून स्वतःला सोडवणं. कधीकधी शांत राहिलं की समोरचा स्वतःच कंटाळून शांत होतो. मूर्खावर वेळ घालवणं म्हणजे स्वतःशी अन्याय करणं. म्हणून अशी वेळ आली तर शांत रहा आणि पुढे चला. नऊ. शांत रहा जर कुण्या व्यक्तीने त्याचं गुपित सांगून तुमच्यावर विश्वास ठेवला आहे. विश्वास हा नात्याचा पाया असतो. कोणी एखादी खास गोष्ट तुम्हाला सांगितली आहे म्हणजे त्याने त्याचं मन तुमच्यासमोर उघड केलं आहे. अशा वेळी बोलताना फार जपून बोलावं लागतं. एखाद्याचं गुपित सांभाळणं म्हणजे त्याला आदर देणं. तो ती गोष्ट तुम्हाला सांगतोय, ती सांगताना त्या व्यक्तीवर किती ताण असेल हे आपल्याला माहिती नसतं. शांतता त्याच्या मनाला थोडा दिलासा देते. त्याचं गुपित फोडणं म्हणजे त्याच्याबरोबरचा आयुष्यभराचा विश्वास घालवणं. शांत राहून आपण आपलं नातं मजबूत करीत असतो. दहा. शांत रहा जर तुमचं ओपिनियन काय असं कोणी विचारलेलं नसेल. आपण आपलं मत जेव्हा कोणावर लादायला जातो ना, तेव्हा लोक आपल्याला त्रासलेले असतात. जिथे विचारलं नाही तिथे मत देऊ नये. अनाहूत सल्ले कुणालाच आवडत नाहीत. कधीकधी आपलं मत योग्य असतं, पण वेळ चुकीची असते. जिथे लुडबुड नको तिथे शांत राहणंच सर्वात उत्तम. लोकांना त्यांचे निर्णय स्वतः घ्यायला द्या.
मत विचारलं तर आपण सांगू शकतो, नाहीतर शांत राहणं हेच सौजन्य आहे. अनाहूत मत नात्यात अंतर तयार करतं. शांत राहून आपण इतरांच्या स्पेसचा आदर करतो. शांत राहणं म्हणजे स्वतःला मागे घेणं नाही, तर दुसऱ्यांचा आदर करणं आहे. लोकांना स्वतःची जागा हवी असते, ती त्यांना शांत राहून द्यायची. मत विचारलं तर बोला, नाहीतर सरळ शांत राहा. मित्रांनो, शांत राहणं म्हणजे काहीही न बोलणं नाही, तर योग्य वेळी बोलणं आहे. शांत राहिलं की आपल्या मनावरचा ताण कमी होतो. वाद, राग, ताण, गैरसमज यापैकी बऱ्याच गोष्टी शांततेने संपतात. आपण शांत राहिलो तर नाती टिकतात. कधी बोलायचं आणि कधी थांबायचं हे प्रत्येक नात्यातलं महत्त्वाचं कौशल्य आहे. आवाज वाढवून काही सिद्ध होत नाही, पण शांत राहून खूप काही साध्य होतं. शांत राहण्याने आपण स्वतःलाही आणि नात्यांनाही सुरक्षित ठेवतो. आयुष्य सुंदर होतं जेव्हा आपण शांततेला आपली सवय बनवतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.